इस्रायलनं लेबनॉनमध्ये हिजबुल्लावर जो हल्ला केला त्या पेजर अटॅकला हिजबुल्लाकडून कोणत्याही क्षणी उत्तर मिळेल ही शक्यता होतीच आणि तसंच झालंय. कारण हिजबुल्लाने इस्रायलच्या उत्तरी भागात एकाच वेळी एकशे चाळीस रॉकेट सोडले आणि हल्ला केला. यापूर्वी शुक्रवारी इस्रायलनं लेबनॉनच्या दक्षिणेत एअर स्ट्राईक करून हिजबुल्लाचा अत्यंत महत्त्वाचा कमांडर असलेल्या इब्राहिम अकिलची हत्या केली. आधीच पेजर आणि वॉकीटॉकी हल्ल्यानंतर चवताळून उठलेल्या हिजबुल्लासाठी हा दुसरा धक्का होता. यानंतर प्रत्युत्तर देण्याची घोषणा केल्यानंतर एकशे चाळीस रॉकेट डागून हिजबुल्लाने पहिलं उत्तर दिलंय. हिजबुल्लानेही हल्ला केल्याचं इस्रायल आर्मीच्या प्रवक्त्यांनी मान्य केलंय आणि यामुळे रस्त्यांचं नुकसान झालं असल्याची माहिती देण्यात आली आहे. hezbollah आणि इस्रायल यांचा संघर्ष समजून घेण्यासाठी आधी पूर्ण टाईमलाईन समजून घ्यावी लागेल, तेव्हाच हा संघर्ष किती पेटलाय ते आपल्या लक्षात येईल. इथे आपला भारत आहे आणि भारतापासून इकडे मध्यपूर्वेत गेल्यानंतर इथे तुम्हाला छोटासा देश इस्रायल दिसेल. इस्रायलच्या बाजूलाच लेबनॉनही आहे आणि गाझापट्टी सुद्धा आहे. गेल्या वर्षी सात ऑक्टोबरला हमास आणि इस्रायल यांच्यात युद्धाला सुरुवात झाली. पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ हिजबुल्लाने आठ ऑक्टोबरला इस्रायलवर हल्ला केला. तेव्हापासून हमास आणि hezbollah यांच्या विरोधात इस्रायलची मोहीम सुरू झाली. बारा आणि तेरा सप्टेंबरला हिजबुल्लाने इस्रायलवर तीनशे वीस रॉकेट डागले. यात इस्रायलच्या लष्करी तळांना लक्ष्य करण्यात आलं. तर तीस जुलैला इस्रायलने हिजबुल्लाचा सिनियर कमांडर फौद शुकरची हत्या केलेली, त्याला हे उत्तर होतं. बारा तेरा सप्टेंबरलाच हिजबुल्लाला उत्तर देत इस्रायलनं दक्षिण लेबनॉनमधल्या चाळीस ठिकाणी हल्ले केले. इस्रायलच्या शंभर लढाऊ विमानांनी लेबनॉनमध्ये जाऊन अक्षरशः धुमाकूळ घातला. यात हिजबुल्लाचे अनेक जवान मारले गेले. एका सीरियन नागरिकाचाही यात मृत्यू झाला. यानंतर एकोणीस आणि वीस सप्टेंबरला इस्रायलनं जगाला शॉक करणारा हल्ला हिजबुल्लावर केला. लेबनॉनमध्ये पेजर अटॅक आणि वॉकीटॉकीचे स्फोट करून हल्ला घडवून आणला. इस्रायलनं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली नसली तरी यामागे इस्रायलचाच हात असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. या हल्ल्यात जवळपास सदतीस जणांचा मृत्यू झाला असून तीन हजारपेक्षा जास्त नागरिक गंभीररित्या भाजून जखमी झाले. हिजबुल्लाचा प्रमुख नेता हसन नसरुल्ला यानं सुद्धा हल्ल्याचा निषेध करताच इस्रायलनं पुन्हा मोर्चा उघडला. इस्रायलकडून किमान शंभर ठिकाणी रॉकेट लॉन्चर साईट उद्ध्वस्त केल्याचा दावा करण्यात येतोय, तर हिजबुल्लाकडूनही उत्तर इस्रायलमधील सतरा ठिकाणी रॉकेट हल्ला केल्याचा दावा करण्यात येतोय.
या हल्ल्यात हिजबुल्लाला सर्वात मोठा सेटबॅक बसला तो म्हणजे टॉप कमांडर इब्राहिम अकिलचाही यात मृत्यू झाला. इब्राहिम अकिलवर अमेरिकेकडूनही इनाम ठेवण्यात आला होता. एवढा मोठा हा दहशतवादी होता. अमेरिका, ब्रिटन आणि इस्रायलकडून या संघटनेला दहशतवादी संघटनेचा दर्जा देण्यात आलाय. बेरूतमध्ये इस्रायलनं हा धुमाकूळ घातल्यानंतर hezbollah आणि इस्रायल यांचा संघर्ष पेटण्याच्या मार्गावर आहे. यात इराणने थेट उडी घेतली तर इस्रायललाही धोरणात्मक प्रत्युत्तर द्यावं लागेल. या युद्धाचे सगळे व्हिडिओ तुम्हाला महाराष्ट्र टाइम्सच्या इंटरनॅशनल विषयांच्या चॅनलवर असेच मिळत राहतील. पण अजूनही तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा.